नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. शेवगाव तालुक्याच्या पूर्व परिसरातील बोधेगाव परिसरातील चोरट्यांची दहशत कायम असून गेल्या पंधरा दिवसापासून परिसरातील वाड्या वस्त्यांवर चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. आगाव वस्तीवर दरोडेखोरांच्या मारहाणीत पती पत्नी गंभीर जखमी झालेत. ते अजूनही दवाखान्यात उपचार घेत असून संपूर्ण आगाव कुटुंब भयभीत आहे. गेल्या वर्षी याच आगाव वस्ती नजीक असणाऱ्या गमे वस्ती, ढाकणे वस्ती येथे चोरांचा सुळसुळाट असल्यानं भीतीचं वातावरण आहे. बी रामानंद पोलीस अधीक्षक असताना मुरमीला दरोडा पडला होता. दरोडेखोरांनी महिलेला चाकून भोसकून गंभीर जखमी केलं होतं. या सर्व घटनेचा तपास लावण्यास पोलिसांना अपयश आलंय. या सर्व घटना आणि गेल्या पंधरा दिवसांपासून परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यापारी भयभीत झालेत. तसेच या परिसरात रात्रीचे ड्रोन फिरत आहेत. नागरिक रात्र जागून काढत आहेत. चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करून बोधेगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाणे मंजूर करण्यात यावे. या प्रमुख मागणीसाठी बोधेगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांनी पोलीस अधीक्षकांना लेखी निवेदन देऊन बोधेगाव पोलीस दूरक्षेत्रासमोर प्राणांतिक उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या उपोषणास राजे शिवराय प्रतिष्ठानचे संचालक गोकुळ घोरतळे पाटील, बालाजी ट्रान्सपोर्टचे संचालक ज्ञानदेव घोरतळे पाटील, भारत घोरपडे, मुसाभाई शेख, शाहूराव खंडागळे, कासमभाई शेख, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य महेश घोरतळे पाटील यांच्यासह अनेक नागरिक, ग्रामस्थ उपोषणस्थळी पाठिंबा देण्यासाठी बसलेले आहेत. गावचे मध्यवर्ती ठिकाण म्हणजे बोधेगाव येथे बांधलेले ब्रिटिशकालीन पोलीस दूरक्षेत्र आहे. परंतु त्यावेळची लोकसंख्या आणि आजची लोकसंख्या यामध्ये मोठा फरक आहे. आता एकट्या बोधेगावची आजची लोकसंख्या अंदाजे पंधरा ते अठरा हजारांच्या दरम्यान आहे. तर चापडगाव, बालमटाकळी, मुंगी, कांबी, हातगाव, लाडजळगाव ही मोठ्या लोकसंख्येची गावे आहेत. यांसह गोळेगाव, नागलवाडी, राणेगाव, शेकटे, आंतरवाली, सोनविहीर, पिंगेवाडी, शेकटे, खामपिंपरी, आधोडी इत्यादी तीस ते बत्तीस गावे हे बोधेगाव शहरापासून अगदी दोन ते दहा किलोमीटर अंतरावर आहेत. सदरील सर्व परिसर हा बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राच्या कार्यक्षेत्रामध्ये येतो. यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात पोलिसांची संख्या देखील वाढवणं गरजेचं आहे. बोधेगाव शहरालगतच मराठवाड्याची हद्द असून या भागात गुन्हेगारांचा देखील मोठा वावर आहे. नाकाबंदी बंद झाली आहे, त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तींना खतपाणी मिळत आहे. आणीबाणीच्या प्रसंगी किंवा एखादी दुर्घटना घडल्यास एक कर्मचारी किंवा कोणीच नसते, अशी परिस्थिती पाहायला मिळते. गेल्या सुमारे पंधरा वर्षांपूर्वी बोधेगावला स्वतंत्र पोलीस ठाण्याचा प्रस्ताव त्यावेळच्या पोलीस अधीक्षकांनी नाशिक विभागीय परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकांना सादर केला होता. त्यांनी सकारात्मक टिप्पणी देऊन प्रस्ताव राज्याच्या पोलीस महासंचालकांना पाठवला होता. पोलीस महासंचालकांनी बोधेगावला स्वतंत्र पोलीस ठाणे मंजुरीसाठी राज्याच्या गृह मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला देखील होता. तेव्हापासून हा प्रस्ताव मंत्रालयात धूळ खात पडलाय. बोधेगाव नंतर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी आणि नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस ठाण्याचा प्रस्ताव तात्काळ मार्गी लावून पोलीस ठाणे सुरू देखील झाले. बोधेगाव परिसरात दरोडा, चोरामाऱ्या किंवा मोठ्या गुन्हेगारीच्या घटना घडल्यावर स्वतंत्र पोलीस ठाण्याचा प्रश्न ऐरणीवर येतो. त्यामुळे चोरट्यांच्या दहशतीतून परिसर भयमुक्त करून स्वतंत्र पोलीस ठाण्याची निर्मिती करा आदी प्रमुख मागणीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ यांनी आज अठ्ठावीस ऑगस्टपासून प्राणांतिक उपोषण सुरू केलंय. या उपोषणासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.